Dada Patil महाविद्यालयाच्या या प्रांगणामध्ये आज सौ लक्ष्मी वहिनी यांचा स्मृतिदिन आपण सर्व साजरा करतो. या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन करत असताना या ठिकाणी महाविद्यालयाच्या सर्व विभागांचे उपप्राचार्य आणि विभाग प्रमुख उपस्थित आहेत. सर्व सहकारी प्राध्यापक बंधू भगिनी आहेत, विद्यार्थिनी बंधू भगिनी आहेत. नुकतंच ऋतुजा शेटे या आपल्या विद्यार्थिनीनं लक्ष्मी वहिनींच्या स्मृतीला अभिवादन करत असताना काही आठवणींना उजाळा दिला आणि लक्ष्मी वहिनींचं रयत शिक्षण संस्थेच्या उभारणीमध्ये असलेलं एक फार मोठं जे योगदान आहे त्या योगदानावर प्रकाश टाकला. खरं तर बंधू आणि भगिनींनो, आजपर्यंत या जगामध्ये जी महान मोठी अशी कार्य झालेली आहे त्यामध्ये रयत शिक्षण संस्थेची स्थापना आणि तिचा झालेला विकास ही एक क्रांतिकारक अशी घटना आहे. जर ही संस्था उभी राहिली नसती, विकसित झाली नसती, तर आज आपण जे सर्व बहुजन समाजातील, कष्टकरी समाजातील, शेतकरी कुटुंबातील जे आहोत, कदाचित पुराढोरामागे आपण आज असतो. जो काही आज संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्राचा डंका वाजतो आहे आणि महाराष्ट्र हा एक प्रबोधनाची परंपरा असलेलं राज्य म्हणून त्याचा जो नावलौकिक आहे त्यामागे रयत शिक्षण संस्था आणि तिनं केलेलं काम फार महत्वाचं आणि मोलाचं आहे. शंभर वर्षाची दीर्घ अशी असलेली ही परंपरा अशी एकाएकी आणि एका रात्री निर्माण झालेली नाही. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांचा आपण नेहमीच गौरव करत असतो, परंतु आपण पाहतोय की या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जे जे महान असे राज्यकर्ते असतील, समाज सुधारक असतील, समाजपुरुष असतील, जे जे कोणी होऊन गेलं की ज्यांनी या समाजाची, देशाची आणि एकूणच संस्कृतीची बांधणी केली आहे, त्यामध्ये मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यामध्ये राजर्षी शाहू महाराज असतील, त्यामध्ये महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि अशा नामावलीमध्ये पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा देखील आपल्याला प्राधान्यानं उल्लेख करावा लागतो. या सर्व महापुरुषांनी जे महान असं कार्य उभं केलं, खरं तर त्यामागे त्यांच्या त्यांच्या अर्धांगिनी होत्या. कुणाची माता होती, कुणाची अर्धांगिनी होती, कुणाची सहचारिणी होती आणि म्हणून हा देश, ही राज्य उभं राहू शकलेलं आहे. म्हणून ही रयत शिक्षण संस्था सुद्धा उभी राहू शकली आहे. मग सावित्रीबाई फुलेंनी महात्मा फुलेंना दिलेली साथ असेल, रमाईंनी दिलेली डॉक्टर बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांना दिलेली साथ असेल किंवा लक्ष्मी वहिनींनी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांना दिलेली साथ असेल. आणि स्त्री म्हटलं की तिला अलंकाराचा सोस असतो, परंतु असला कुठलाही सोस न ठेवता रयतेच्या मुलांचा सोस या माऊलीनं ठेवला. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण त्यांना त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करत असताना जे काही अनंत उपकार या माऊलीनं आणि पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटलांनी आपल्यावर करून ठेवलेले आहेत त्याचं आपण स्मरण करूयात आणि या माऊलीला विनम्र अभिवादन करूयात. जय हिंद, जय कर्नाटक.